खालीलपैकी कोणत्या संख्येला 4ने निषेध भाग जात नाही? आता इथं 4ची कसोटी शेवट 2 0 असेल, 0 4 असेल, 0 8 असेल किंवा 4च्या पाड्यामध्ये शेवटचे 2 अंक येत असेल म्हणजे उजव्या साईडच्या, तर त्याला 4ने निश्चित भाग जातो 4च्या कसोटीमध्ये. आता शेवटी 2 0 याला 4ने भाग जातो, आता 12 याला 4ने भाग जातो, 92ला 4ने भाग जातो, 23 चौक 92, 4 23 92. तर आता इथं 23 हे शेवटी, तर 4ने भाग जातो का? नाही. तर आपल्याला भाग न जाणारी संख्या काढायची, पर्याय क्रमांक 4. पुढचं गणित पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 9ने निश्चित भाग जात नाही, हे टार्गेट दिलेलं नाही. तर मग आता याच्यात भाग न जाणारी संख्या काढायची. तर आता सांगा 9ची कसोटी सर्व अंकाची बेरीज आपण 9. तर मग आता याच्यामध्ये जर पाहिलं समजा 5 3 आणि 7 10, 10 आणि 8 18, 18 आणि 5 23, 23 आणि 4 किती 27, मग याला 9 न भाग जातोय. त्याच्यानंतर 7 आणि 3 10, 10 आणि 4 14, 14 आणि 5 19 आणि 19 आणि 3 22, याला 9 न भाग जातो का? जात नाही. भाग न जाणारी संख्या काढायची. आता पुन्हा एखादा निघत असेल पाहू, 5 5 आणि 5 10, 3 आणि 2 5, 3 2 5 18, 18ला 9 न भाग जातोय. तर आता याला पाहायचं आहे 7 आणि 7 14, 14 आणि 1 15, 15 5 20 आणि 20 आणि 3 23, याला भाग जात नाही. म्हणून पर्याय क्रमांक 1 आणि 4 हे ध्यानात ठेवायचं. असे काही हिंदीमध्ये गणित असतात म्हणजे काय वर म्हणजे काय 1 आणि 4 बरोबर असं सुद्धा असतंय. 9 17 स्टार 8 या 5 अंकी संख्येला 36 ने निश्चित भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की पुन्हा पुन्हा तेच गणित येतात. आपल्याला अभ्यासासाठी 5 चॅप्टर गणिताचे दिले जातात, त्याच्या 20 प्रश्न असतात, म्हणजे एका चॅप्टरवर 4 प्रश्न असतात. बुद्धिमापनचे 5 चॅप्टर, त्याच्यावर एका चॅप्टरवर जवळपास 4 प्रश्न असतात. मराठी व्याकरणचे 5 चॅप्टर अभ्यासाला दिले जातात, 4 प्रश्न एका चॅप्टरवर असतात. त्याच्यानंतर 2 विषय अभ्यासाला दिले जातात, त्याच्यावर 15-15 प्रश्न असतात. त्याच्यानंतर 2 महिन्याच्या चालू घडामोडी दिल्या जातात, त्यावर 10 प्रश्न असतात. तर तो सिलेबस आहे त्या पद्धतीने तुम्हाला दिलेला सिलेबस त्याचा अभ्यास करायचा आणि पेपर द्यायचा, त्या पद्धतीने चालू आहे. आणि गणित आणि बुद्धिमापनचा अनालिसिस सुद्धा घेणं चालू आहे. तर त्याच्यामुळे आता सुरुवात झालेली आहे, आता मागत पडणार नाही. एका आठवड्यात 2 पेपर बुधवार आणि शनिवार संध्याकाळी ऑनलाईन 7 वाजता मिळेल, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्यानंतर 9 1 7 स्टार 8 या 5 अंकी संख्येला 36 ने निषेध भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तर मग आता 36ची कसोटी, सांगा, 9 व 4 किंवा 4 व 9, म्हणजे ज्या संख्येला 9 आणि 4 ने भाग जातो त्या संख्येला 36 ने निश्चित भाग जातो. मग आता 4ची कसोटी लक्षात घ्यायची, शेवटच्या 2 अंकाला 4 न भाग जातो. मग इथं 6 घेतले 68 जातो, 4 नाही घेतले तर 68, 2 घेतले तर 68 जातो, परंतु या ठिकाणी 1 घेतला तर 18 आहे, 18ला भाग जात नाही. तर मग आता नेमकं काय करायचं? तर आता 9ची कसोटी पाहायची. 9ची कसोटी म्हणजे काय? सर्व अंकाची बेरीज आपण 9, 9 आणि 1 10, 10 आणि 8 18, 18 आणि 7 किती 25, आणि इथं 2 ठेवलेत तर 25 आणि 2 किती होतात 27. मग आता इथं किती 28ला 4 नाही भाग जातो आणि 2 ठेवल्यानंतर 27ला 9 नाही भाग जातो, म्हणजे सर्व अंकाची बेरीज आपण 9. तर मग आता इथं आपण काय केलं, 9 आणि 4 न भाग गेला, तर मग आता त्या ठिकाणी पर्याय क्रमांक किती 2. आता पुन्हा एक लक्षात घ्यायचं, तुम्हाला असं वाटत असेल की इथं 1 ठेवा 26च होतात, इथं जर समजा 2 ठेवले तर 27 होतात, 4 जर ठेवले समजा 25 आणि 4 29 होतात, आणि जर 6 ठेवले तर 25 आणि 6 31 होतात, 31ला भाग जात नाही, 29ला भाग जात नाही आणि 26ला भाग जात नाही. 2 ठेवले तर 27 बेरीज येते, 9ला 27 ने भाग जातो. पुढे बघा, 123 4 321 या संख्येला खालीलपैकी कोणत्या संख्येनं निश्चित भाग जाईल? तर मग आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची, तर असा प्रश्न आल्यानंतर तर कसोट्या पाठ असणं महत्वाचे आहे. जर समजा एक गोष्ट लक्षात येते, आपण वर्गाचे गणित घेतले होते, त्याच्यामध्ये असं गणित घेतलं होतं 4 मध्ये उजव्या साईडनं 3 2 1 आणि डाव्या साईडनं 3 2 1 असेल, तर तुम्हाला लगेच आलं लक्षात 1111चा वर्ग आहे, बरोबर. आता तुम्हाला माहिती आहे 4 4 1 असेल तर काय करायचं, मध्ये 4 ठेवायचे, उजव्या साईडनं 3 2 1 लिहायचं, डाव्या साईडनं 3 2 1 लिहायचं. आणि 3 1 असेल समजा उदाहरणार्थ तर काय करायचं, उजव्या साईड मध्ये किती 3 ठेवायचे, 3 2 1 आणि डाव्या साईडनं 3 2 1 ठेवतो आपण. आणि 11चा वर्ग असेल तर 121 म्हणजे काय 2 1 आणि 2 1 असं मानतो आपण. तर ही किंमत आपल्या लक्षात आला 1100, म्हणजे याला जातोच का नाही 11 भाग, तर इथं परफेक्ट समजलं तुम्हाला 11 ने निश्चित भाग जातो. आता 11ची दुसरी कसोटी पाहायची आपल्याला, तर काय समस्थानी आणि विषमस्थानची वजाबाकी 0 किंवा 11 असेल तर त्या संख्येला 11 निश्चित भाग जातो. तर आपण आता विषमस्थानी घ्या, मग आता विषमस्थानी कोण आहे, 1 3 1 3 3 1, मग सांगा 1 3 4, 4 आणि 3 7, 7 आणि 1 किती झाले सांगा 8. त्याच्यानंतर समस्थानी पहा 2 4 2, 2 आणि 4 6, 6 आणि 2 8. मग आता यांची वजाबाकी 0 आली, मग याचा अर्थ काय 11 ने निश्चित भाग जातो. हा झाला दुसरा प्रकार.